आपण विद्यमान खासदार असून महायुतीमधून शिंदे गटाच्या सर्वच्या सर्व 13 खासदारांची उमेदवारी निश्चित आहे. लोकसभेच्या मैदानात आपण 100% असणार आहे. आपले कार्यकर्ते कामाला लागले असून आता माघार घेणार नाही. आजवर मंडलिकांना संघर्षाशिवाय कधीच काही मिळालेलं नसून निवडणुकीचं रिंगण आपल्याला नवीन नाही, असा सूचक इशारा खासदार संजय मंडलिक यांनी दिला. ते बिद्री इथं पत्रकारांशी बोलत होते. बिद्रीमध्ये एका खासगी कार्यक्रमानिमित्त खासदार संजय मंडलिक आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे आले होते. यावेळी मंडलिक यांना पत्रकारांनी छेडलं. लोकसभेसाठी तुमच्या नावाला विरोध होत असून त्याचं कारण काय, असा थेट प्रश्न विचारण्यात आला. त्याला खासदार मंडलिक यांनी उत्तर दिलं. महायुतीत जागेवरून रस्सीखेच आहे. प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा आणि पक्षविस्ताराचा हक्क आहे. पण विद्यमान खासदार म्हणून Kolhapur आतून आपल्यालाच उमेदवारी मिळणार असून एकदा उमेदवारी मिळाल्यावर सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपल्या विजयासाठी झटतील, असा दावा मंडलिक यांनी केलाय. ही निवडणूक पंतप्रधान मोदींचे हात बळकट करणारी असून आपल्या विजयातून त्याला हातभारच लागेल, असं ते म्हणाले.
खासदार आहे आणि निवडणुकीची तयारी एका निवडणुकीच्या 8 दिवसामध्ये करायची नसते. लोकसभेचा मतदारसंघ आहे, त्यामुळं कार्यकर्ते हे स्वतः उमेदवार समजून कामाला लागलेले आहेत. उमेदवारी घोषित झाल्यानंतर ते अधिक ताकदीने कामाला लागतील. कामाला लागणं निवडणुकीमध्ये हे काय निवडणुकीचा फॉर्म भरल्याबद्दल करायचं नसते, ते तिथं कायमपणाने ती कवायत सुरूच असते, त्या पद्धतीने सुरू झालेलं आहे.
दरम्यान बिद्री इथल्या कार्यक्रमासाठी शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनीही हजेरी लावली. त्यामुळं खासदार संजय मंडलिक आणि समरजित घाटगे यांची एकत्र भेटही झाली. लोकसभेसाठी समरजित सिंह घाटगे यांचं नाव भाजपमधून चर्चेत आहे. त्याबाबत विचारल्यावर घाटगे यांनी पक्ष शिष्टाचाराचं कारण सांगत बोलण्यास नकार दिला. मात्र घाटगे आणि मंडलिक एकत्र आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भूषण पाटील, नंदकुमार पाटील, हमीदवाडाचे संचालक आनंदराव फराकटे, माजी उपसरपंच भरत पाटील उपस्थित होते.